जय भीम, नमो बुद्धाय. मागील तीन चार दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये मी माझं मत मांडलं होतं ॲज अ राजकीय पक्षाचा अध्यक्ष म्हणून. परंतु या लोकशाही राज्यामध्ये एखादं मत भिन्नता असू शकते, परंतु त्यावर अशा प्रकारे प्रतिक्रिया या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याकडून करण्यात आल्या. माझ्यावर ज्या टीका झाल्या त्या मी सहन करण्यास मजबूत आहे. म्हणजे टीकेला आपण एक राजकीय टीका म्हणूनच त्याकडे लक्ष देतो, परंतु समाजातील भगिनींवरती ज्या आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय आहेत अशा त्यांच्या बाबतीत एवढं गलिच्छ अश्लील बोलणं हे कुठेतरी मनाला वेदनादायी वाटतं. आपण ज्या महामानवाचा वारसा सांगतो, आपण ज्या महापुरुषांनी महिलांना सर्वोच्च स्थान दिलं, ज्या महापुरुषाने मनुस्मृती जाळली, त्याच महापुरुषांचा वारसा सांगणाऱ्या पक्षाकडून जर आंबेडकरी समाजातील महिलांबद्दल अतिशय आक्षेपार्ह आणि अश्लील वक्तव्य, अश्लील पोस्ट करण्यात आल्या, त्याचा मी भीमराज सेना पक्ष म्हणून जाहीर निषेध करतो. चळवळीमध्ये एकतर महिला येत नाही, परंतु ज्या महिला येतात त्यांना सन्मानाने त्याची वागणूक दिली पाहिजे. त्यांच्याकडून काय घडलं, त्या अशा काय बोलल्या, माझ्या माहितीनुसार सीमा रणदिवेताई ह्या वंचित बहुजन आघाडीच्याच कार्यकर्त्या होत्या. त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे असताना मग ते जगदीश गायकवाड असतील, दीपक केदार असतील, यांच्या विरुद्ध देखील मोठ्या प्रमाणात त्यांनी आक्षेप नोंदवला होता व त्यांना देखील त्यांनी ट्रोल केलं होतं. त्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्या होत्या, त्या आता वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात एवढ्या का बोलल्यात, त्या एवढ्या रागाने संतापाने का वंचित बहुजन आघाडीबद्दल बोलतायत, तो त्यांचा आणि वंचित बहुजन आघाडीचा प्रश्न आहे.
आमची सीमाताईंसोबत ओळख नव्हती. ह्या दोन चार दिवसामध्ये त्यांना आम्ही फेसबुकवरून बघायचो. आम्ही ज्या वेळेस बघितलं की ते त्यांना ज्या प्रकारे अश्लील भाषेमध्ये ट्रोल केलं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून, त्यावेळेस त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला, प्रयत्न करत होत्या. आणि तो लाईव्ह व्हिडिओ जेव्हा मला समजलं, मी तर बघत पण नव्हतो, मला माझ्या एका कार्यकर्ते, माझ्या मित्राने, सहकारी मित्राने फोन करून सांगितलं की दादा अशा अशा प्रकारे सीमा रणदिवेताई आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या तुमच्याच कार्यकर्त्या होत्या वंचित बहुजन आघाडीच्या, परंतु ते एक आंबेडकरी चळवळीत काम करतात आणि अशा प्रकारे जर त्यांचा जीव गेला तर पूर्ण देशभर, महाराष्ट्रभर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची बदनामी होईल, वंचित बहुजन बदना वंचित बहुजन आघाडीची बदनामी होईल. मग त्यांना वाचवण्यासाठी मी आणि जया बनसोडे त्यांच्या घरी गेलो आणि त्यांना समजून सांगितलं की तुम्ही अशा प्रकारे आत्महत्या करणं हे चुकीचं आहे आणि आपण जे तुम्हाला ट्रोल केले असतील, ज्यांनी तुला अश्लील भाषेमध्ये बोललं असेल त्यांच्या विरोधात विरोधामध्ये आपण कायदेशीर कारवाई करू, कारण आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहोत. आपण कायद्यानुसार त्यांना शिक्षा देऊ, परंतु तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमची लहान लहान दोन पोरं होती, मी त्या पोरांकडे बघितलं, त्यांना बघून मला देखील खूप दुःख वाटलं की अशा प्रकारची एवढ्या टोकाची भूमिका घ्या हे का घेत आहेत. म्हणून आम्ही त्यांना समजवण्यासाठी गेलो. माझी मला तर हे अपेक्षित होतं की वंचित बहुजन आघाडीचे कुठले स्थानिक कार्यकर्ते जाऊन त्यांना वाचवतील, परंतु आम्ही पक्षीय भेदभाव न मानता मानवतेच्या दृष्टीने त्यांना वाचवण्यासाठी त्या ठिकाणी गेलो आणि त्यांची समजूत काढली. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला जात असताना त्यांना मारहाण करण्यात आली. ज्यावेळेस हे मला समजलं, मी स्वतः बेला सीबीडी बेलापूर पोलीस स्टेशनला गेलो आणि त्या ठिकाणी देखील मी त्यांना बोललो की तुमच्या कालच्या ज्या व्हिडिओमध्ये आपण बाळासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे एकेरी शब्दात बोललात ते मला देखील चुकीचं वाटतं. आमचे कितीही राजकीय मतभेद असले तरी बाळासाहेब आंबेडकर हे आम्हाला आदरणीयच आहेत, त्यामुळे त्यांच्या बाबतीत जे एकेरी भाषेमध्ये आपण बोलला त्याच्याबद्दल आपण सगळ्यांची माफी मागावी अशी मी स्वतः त्यांना विनंती केली. आणि त्यानंतर ते मला बोलले, ठीक आहे दादा, मी माफी मागते, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मला जी मारहाण केली त्याबद्दल त्यांनी देखील मला माफी मागावी. मी सिनियर साहेबांना सांगितलं, सर असं असं आम्ही आपसात मिटवण्याचा प्रयत्न करतो, परंतु ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या महिला सीमाताई आणि मी आम्ही चर्चा केली. त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे आधी म्हणाले की आम्ही माफी मागू, परंतु नंतर त्यांनी माफी न मागितल्यामुळे पुन्हा तो डिस्प्यूट वाढला. मग त्यानंतर मी त्या ठिकाणी पाहिलं की यांच्यामध्ये समंजस होण्याचं कुठपर्यंत दिसत नाही. शेवटी तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्याच दोघेही कार्यकर्ते आहात, त्यामुळे मी त्या ठिकाण त्या ठिकाणाहून निघून गेलो. परंतु पुढे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि कायदेशीर आता पुढे जी कारवाई होईल ती कारवाई होईल. परंतु माझं असं म्हणणं आहे, जया बनसोडे यांच्या बाबतीमध्ये आपल्या ट्रोलर्स गँगकडून जी अतिशय खालच्या पातळीवरती जी टीका केली जात आहे त्याचा भीमराज सेना या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आपण जया बनसोडे यांच्या बाबतीमध्ये आधी माहिती घ्या, जे त्यांच्यावर आपण घाणेरडे आरोप करताय, जे आपण त्यांच्या बाबतीमध्ये अश्लील पोस्ट करतायत, त्या पोस्ट करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून मला असं सांगण्यात आलं की ते आमचे कार्यकर्ते नाही आहेत, परंतु ज्यांनीही त्यांच्यावरती अश्लील भाषेमध्ये कमेंट केल्या असतील त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यानुसार शासन करणार आणि यासाठी भीमराज सेना पूर्णपणे त्याचा पाठपुरा पाठपुरवठा करणार आहे, याची कृपया तुम्ही नोंद घ्यावी. अनेक प्रकारचे आरोप लावण्यात आले. ऐंशी लाख रुपये आम्हाला मिळाले. अहो, कोणाबद्दल बोलताय तुम्ही? हा, ज्या जया बनसोडेंनी एक लाख पगाराची नोकरीला लात मारून आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतात, त्या स्वतःची नोकरी सोडली त्यांनी. जिथं देशील महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यात कुठे यांनी अत्याचार झाला तर सर्वात पुढे जाणारी ती धम्मभगिनी आहे, सगळ्यात पुढे जाणारी ती सच्ची भीमसैनिक आहे. वाट नाही बघत ती कोणाची, स्वतःच्या स्व खर्चाने जाते आणि गेल्यानंतर न्याय मिळवून देण्याचं पूर्ण काम करते. आणि अशा महिलेबद्दल तुम्ही असं बोलता. आपण अनेक प्रकारे अशा प्रकारे वक्तव्य करून त्यांना नाव ना उमेद करण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु त्यांच्या पाठीमागे असंख्य ह्या महाराष्ट्रातील सच्चे आंबेडकरवादी आहेत, अत्यंत उच्च शिक्षित लोक त्यांच्या पाठीशी आहेत आणि भविष्यामध्ये तुमच्या या ट्रोलिंगचा न जुमानता हे पुन्हा उभारी घेतील आणि आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांचा सत्कार ठेवू की तुमच्या या ट्रोलिंगला न जुमानता तर पुन्हा आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय होऊन आणखी मोठ्या प्रमाणात होतील. आपण अशा अशा व्यक्तीबद्दल बोलतो तुमच्या पूर्ण वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांच्यासारखा कार्यकर्ता तुम्हाला भेटणार नाही. आणि खूप प्रयत्न केला वंचित बहुजन आघाडीने त्यांना त्यांच्याकडे घेण्यासाठी. कृपया त्यांच्या बाबतीत बोलताना आपण आपलं जर मेंदू असेल तर त्याचा वापर करावा. मला ट्रोल करता तुम्ही बिलकुल करा. साहेब, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला लोकशाही दिलेली आहे. त्या लोकशाहीनुसार राजकीय पक्ष काढणं, इतर राजकीय राजकीय पक्षासोबत युती करणं हा माझा संविधानिक अधिकार आहे. मला नाही पटत राजकीय भूमिका बाळासाहेब आंबेडकरांची. का का म्हणून मी त्यांच्या भूमिकेशी सहमत व्हायचं? परंतु सामाजिक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाविषयी, घराण्याविषयी जर अनधिकार कोण काढेल तर त्याच्या विरोधामध्ये मी सर्वात पुढे असेल. परंतु राजकीय भूमिकेशी मी कदापिही सहमत नाही. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून राजकीय पक्ष स्थापन केल्यापासून आज कर आजपर्यंत जर मी त्यांच्या भूमिकडे भूमिकेकडे पाहिलं आणि त्यांची वाटचाल जर पाहिली तर ते राजकीय दृष्ट्या अपयशी आहेत हे माझं ठाम मत आहे. म्हणून मी एक नवीन राजकीय पक्ष निर्माण करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार मी तो राजकीय पक्ष स्थापन केला. आपण पवार, अजितदादा पवार यांच्यासोबत तुम्ही का जाता? अहो, तो माझा अधिकार आहे जायचा नाही जायचा. माझ्या पक्षाचं ध्येय हे आहे, सत्ताधारी पक्षासोबत राहून समाजाची कामं करायची, समाजातील कार्यकर्त्यांना सक्षम करायचं आणि एक वेळ अशी येईल की आमचे कार्यकर्ते ज्यावेळेस सक्षम होतील त्यावेळेस मग आम्ही पुढचा निर्णय घेऊच. आज आम्ही कमजोर आहे, आज आमच्याकडे लोकांची लोकसंख्या कमी आहे, आमचा मानणारा वर्ग कमी आहे. तो मानणारा वर्ग वाढवण्यासाठी आम्हाला सत्तेची गरज आहे. त्यामुळे आमच्या राजकीय भूमिकेशी आपला मतभेद असेल, आपण नक्की मला ट्रोल करा, मला जे बोलायचं ते बोला, परंतु समाजातील सामाजिक कार्यकर्त्या जया बनसोडे सारख्या भगिनींवरती आपण जर अपशब्द काढलात तर मग आपणही आपल्याही अंगात त्यात आई वडिलांचं रक्त आहे जे आमच्या अंगात आहे. तुम्ही जर त्यांना ट्रोल करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही जर त्यांना, आणि एक पुन्हा सांगतो, त्यांना जर कोणी मारहाण करण्याचा प्रयत्न केला, जर त्यांना कोणी हात लावला, त्याचा हात तोडल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, याची आपण नोंद घ्यावी. त्यामुळे आपली जी गुंडगिरी, त्या गुंडगिरीला मी गुंडगिरीने उत्तर देऊ शकतो, परंतु आपण देखील केसेस आणि ह्या साऱ्या गोष्टीसाठी पुन्हा सज्ज असावं. सीमाताई रणदिवे आणि जयाताई बनसोडे यांच्यामध्ये खूप अंतर आहे. त्यामुळे आपण जया बनसोडेच्या बाबतीत बोलताना आपण सद्विवेक बुद्धीचा विचार करून करावं किंवा मग वंचितवाल्यांनी आम्हाला असं सांगितलं आहे की ते आमचे कार्यकर्ते नाही आहेत, जे त्यांना अश्लील भाषेमध्ये ट्रोल करतात, मग ते त्यांचे कार्यकर्ते आहेत किंवा नाही आहेत ते नंतर कळेलच आणि त्यानुसार मग पूर्ण कारवाई होईल. त्यामुळे आणि पुन्हा एक सांगू इच्छितो, आंबेडकरी घराण्यावर आमचं नितांत प्रेम आहे, फक्त त्यांच्या राजकीय भूमिकेशी आम्ही सहमत नाही. आणि राहिला प्रश्न गवई साहेबांचा, तर गवई साहेबांनी काय पूर्वजांनी काय केलं त्याच्या त्याच्या कार्याशी देखील आम्ही सहमत नाही आहोत. फक्त बौद्ध समाजाचा एक व्यक्ती एवढ्या मोठ्या पदावर गेला आणि त्यांनी ते पद भूषवलं याचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून आम्ही त्या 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 बाबतीत सुजात आंबेडकर साहेबांच्या प्रतिक्रियेवर आमची प्रतिक्रिया राजकीय प्रतिक्रिया दिली. जर हीच प्रतिक्रिया प्रतिक्रिया बाळासाहेब आंबेडकरांनी दिली असती तर आम्ही यावर एक सकाळ शब्द जरी काढला नसता.